साताऱ्यातून छत्रपती उदयनराजे भोसले निवडणुकीसाठी उभे आहेत. उदयनराजेंच्या मागे त्यांचे बंधू माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले खंबीरपणे उभे आहेत. त्याचबरोबर त्यांचे वर्गमित्र माननीय शंभूराज देसाई तसेच कोरेगावचे आमदार महेश शिंदे या सर्वांनी उदयनराजेंना मोठा पाठिंबा दिला आहे. आता मोदींना निवडून द्यायचं असेल तर आपल्याला उदयनराजेंच्या माध्यमातून मोदींना म्हणजेच कमळाला निवडून द्यायला लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले आपणा सर्वांना माहीतच आहे. आपल्या हटक्या स्टाईलने प्रचलित असणारे उदयनराजे भोसले तरुणांच्या म्हणजेच युवक वर्गाचे मोठे फॅन आहेत. छत्रपती उदयनराजेंना भाजपाकडून खासदार होण्याची संधी मिळाली तर साताऱ्यातील विकासाची कॉलर टाईट होऊ शकते. आदरणीय मोदी साहेबांच्या साथीने साताऱ्याचा प्रचंड विकास होऊ शकतो असे आश्वासन उदयनराजेंनी दिले आहे. त्यासाठी तरुणाई मोठ्या प्रमाणावर उदयनराजेंच्या पाठीशी आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या रणधुमाळीत कोण मारतोय विजयाची बाजी हा एक जनतेचा सवाल आहे. अशाच निवडणुकीच्या आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.